आकाशवाणी नागपूर. संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूरच्या सेवा सदन शिक्षण संस्थेच्या वतीनं दिला जाणारा विदर्भस्तरीय रमाबाई रानडे स्मृती शिक्षण प्रबोधन पुरस्कार संस्थेच्या वर वर्धापन दिनी उद्या गुरुवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीसला थुगाव निपाणी इथल्या नरखेड तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक धनंजय नारायणराव पकडे यांना प्रदान करण्यात येणार आहे. एकावन्न हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. संस्थेच्या परिसरामध्ये उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता हा सोहळा संपन्न होणार आहे. पुरस्कार वितरण सोहळ्याला नवी दिल्लीच्या खासदार बासुरी स्वराज प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर समारंभाच्या अध्यक्षस्थानी पर्सिस्टंट सिस्टीमचे सिनियर व्हाईस प्रेसिडेंट शेखर पाटणकर असतील. या समारंभाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन सेवासदन संस्थेच्या अध्यक्ष कांचन गडकरी, सचिव वासंती भागवत आणि रमाबाई रानडे स्मृती शिक्षण प्रबोधन पुरस्कार समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. नागपूर महानगरपालिकेद्वारे नागपूर महानगरपालिका क्षेत्रातील मालमत्ता कर थकबाकीदारांकडून थकीत मालमत्ता कर रकमेवर लागणारा दंड ऐंशी टक्के माफ करण्याची महत्त्वाकांक्षी मालमत्ता कर अभय योजना दोन हजार चोवीस पंचवीस नागपूर महापालिकेद्वारे सुरू करण्यात आली आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत ही योजना राबवण्यात येणार आहे. नागपूर शहरातील ज्या मालमत्ताधारकांद्वारे विहित कालावधीत मालमत्ता कराचा भरणा केला जात नसल्यानं संबंधित मालमत्तेच्या थकीत मालमत्ता करावर दोन टक्के प्रतिमाहप्रमाणे दंड लागत असून एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अशा दोन लाख शहाऐंशी हजार तीनशे नव्याण्णव मालमत्ताधारकांवर दंड लागलेला आहे. आदिवासी विकास विभागाच्या तीन दिवसीय राज्यस्तरीय क्रीडा संमेलनाचं उद्घाटन केंद्रीय रस्ते परिवहन आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते शुक्रवार तीन जानेवारीला नागपूर पोलीस मुख्यालयाच्या पोलीस लाईन टाकळी इथल्या मैदानावर होणार आहे. या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धात राज्यातील शासकीय आणि अनुदानित आश्रमशाळेतील एक हजार नऊशे सतरा आदिवासी खेळाडू सहभागी होणार आहेत. हवामान. आज विदर्भात सर्वात कमी तापमान गोंदिया इथं अकरा पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं असून नागपूरचं आजचं किमान तापमान अकरा पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.